लायन्स क्लबच्या क्षेत्रीय परिषदेत जालन्यामध्ये चार गरीब मुलींचे विवाह करून देण्यात आले आहेत. लायन्स क्लबच्या वतीने करण्यात आलेल्या आदर्श समाजकार्यास जालनेकरांनी प्रतिसाद देत या अनोख्या विवाह सोहळ्याला हजेरी देखील लावली होती. जालना येथील महेश भवनात पार पडलेल्या क्षेत्रीय परिषदेत रिजन चेअरमन मीनाक्षी दाड यांच्या पुढाकारातून गरीब आणि गरजूच्या जोडप्यांची लग्नगाठ बांधण्यात आली. रिजनमधील पदाधिकारी आणि सदस्यांच्या उपस्थितीमध्ये हा सामूहिक विवाह पार पडला. वधू आणि वरांना कपडे, मणी, मंगळसूत्र, पायातील चेन, जोडवे, मिक्सर, कुकर, इंडक्शन, पलंग तसेच सर्व संसार उपयोगी भांडी आणि साहित्य देण्यात आले. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी प्रांतपाल Sunil Desarda, L C I F area leader Mahavir Patni, region chairman Meenakshi Dad, माजी प्रांतपाल आणि बहुप्रांतीय सचिव पुरुषोत्तम जयपुरिया, प्रथम उपप्रांतपाल गिरीश सिसोदिया, द्वितीय उपप्रांतपाल अश्विन बाजोरिया, माजी प्रांतपाल विजयकुमार बगडिया, पवन सेठिया, डॉक्टर संदीप चव्हाण, इंद्रराज केदारे आदींची उपस्थिती होती. या विवाह सोहळ्याबाबत माहिती देताना रिजन चेअरमन मीनाक्षी दाड म्हणाल्या, सामाजिक दायित्वातून चार गरीब मुलींचा सामूहिक विवाह लावून देण्याचा उपक्रम सर्वांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडला. वधूवरांसाठी देण्यात आलेल्या मणी, मंगळसूत्र आणि संसार उपयोगी साहित्यांसाठी मीनाक्षी विजय दाड, शैलजा हिम्मतराव शिंदे, मुरारीलाल गुप्ता, राजेश कामड, भाऊसाहेब घुगे यांच्यासह अनेक मान्यवरांचे योगदान लाभल्याचे मीनाक्षी दाड यांनी सांगितले.
आज इथे लॉयन्स परिवार जालनाच्या वतीने सौ मीनाक्षी धाड, विजयजी धाड, कमलजी झुंझुनवाला यांनी हे जे थ्री टू थ्री फोर इंटरनॅशनलच्या आमचं जे डिस्ट्रिक्ट आहे त्याचा हा रिजन सात आहे. इथे रिजन कॉन्फरन्सचा सोहळा होता. खूप चांगल्या रीतीनं जे सेवा कार्य गरीब लोकांसाठी पूर्ण वर्षभरात होते त्यांच्यासाठी ते जे ऑफिसर असतात आमचे क्लब लेवलचे प्रेसिडेंट, झोन चेअरपर्सन व अन्य कॅबिनेट ऑफिसर, त्यांना गिफ्ट वाटण्यात येते, त्यांच्या मनोबल वाढण्यात येते आणि एकमेकाशी इथे ट्रेनिंग आणि मोटिवेशनल स्पीकर पण आले होते, आमचे गव्हर्नर पण आले होते. सगळ्याच्या मिळून इथे खूप चांगला इथे आज सोहळा पार पडला व खूप संख्येने महिला व महिला लायन्स व लॉयन्स असे सगळे मिळून दोनशेच्या जवळपास लोक लोक या सभागृहात होते आणि अतिशय चांगल्या वातावरणात हा आजचा कार्यक्रम पार पडला. धन्यवाद. आणि इथे सामूहिक विवाहाचे आयोजन करण्यात आला आला होता. चार जोडप्याचा इथे सामूहिक विवाह विवाह खूपही एक गरीब लोकांसाठी हा कार्यक्रम चांगल्या धाड परिवाराच्या वतीने आणि लॉयन्स परिवाराच्या वतीने करण्यात आला. त्यांना पण मी शुभेच्छा देतो आणि इथे.
आज Lions district three two three four H two अंतर्गत रीजन सेवन में आज सामूहिक विवाह तथा रीजन कॉन्फ्रेंस, जो क्षेत्रीय सम्मेलन होता है और हर रीजन चेयरपर्सन को ये लेना होता है, उसी का हमने यहाँ पर आयोजन किया था।
इसमें हमने चार बेटियों के विवाह का भी आयोजन किया था, जो बहुत ही सुंदरता से हमारे सभी लॉयन साथियों की मदद से आज वह एक विवाह संपूर्ण हुआ है। बहुत ही अच्छा कार्यक्रम यहाँ पर हुआ है। रीजन के आ, सभी साथी इसमें सहभागी हुए हैं। आज प्रमुख वक्ता के रूप में अंजलि जी धानोरकर, उपजिलाधिकारी छत्रपति संभाजीनगर से यहाँ पर उपस्थित हुई थी। उनका भी वक्तव्य बहुत ही सुंदर रहा। और यहाँ पर आज हमारे प्रांतपाल, उपप्रांतपाल, उसी तरह एल सी I F K chairman और आ, हमारे पी डी जी, इनकी सबकी यहाँ पर बहुत आ, उपस्थिति अच्छी रही है और पूरे लायन सदस्यों की भी उपस्थिति काफ़ी अच्छी रही है।
क्लबच्या या कार्यक्रमासाठी आले होते, ज्यामध्ये सामूहिक विवाह सोहळे झाले आहेत. चार जणांचे विवाह लावण्यात आले आहेत आणि काही महिलांना शिलाई मशीनसुद्धा देण्यात आलं आहे. लायन्स क्लब नेहमीच समाजासाठी खूप छान पद्धतीनं काम करतं आहे. लायन्स क्लबचे तरी मी समाजाच्याही वतीनं आभार मानतेच आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.